हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 12वा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. 8व्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपण वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की ज्याचं मन माझ्यावर आवेशित असते, स्थिर असते, त्याचा म्हणजे त्या भक्ताचा मी जन्म मृत्यूरूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. आणि म्हणून हे अर्जुना, मयी एव मन आधस्त्व, आणि यासाठी स्वतःचं मन तू माझ्यावर आधस्त्व कर, स्थिर कर. तुझे मन तू आत्म्यावर केंद्रित करू नकोस, तू निर्विशेष ब्रह्मज्योतीचे ध्यान करू नकोस. श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, मयी बुद्धिम निवेशय, तुझी बुद्धी माझ्या ठाई युक्त कर, तुझी बुद्धी तू मला अर्पित कर. असं केल्याने तू माझ्या म्हणजेच भगवान श्रीकृष्णांच्या खूपच समीप जवळ राहशील. तर याविषयी वैष्णव आचार्य समजवतात की भक्त जो आहे तो भक्ती करताना रोज वैदिक शास्त्राचं श्रवण करतो, स्वतःही वाचन करतो, ज्याला अध्ययन म्हटलं जातं. आणि जे आपण ऐकलंय, जे आपण वाचलंय त्याचं आपल्याला स्मरण सुद्धा होतं. कधी कधी हा भक्त आहे तो एखादा मुद्दा वाचतो आणि त्यावर आधारित श्लोक आठवण्याचा तो प्रयत्न करतो, तत्वज्ञान समजून घेण्याचा प्रयत्न करायला लागतो. भगवंतांच्या विविध लीला आहेत त्यांचं स्मरण करतो. भगवंतांनी ही लीला का केली आणि त्यावर हे वैष्णवाचार्यांनी काय समजून सांगितलं आहे याविषयी तो इतर भक्तांबरोबर चर्चा करतो. आणि अशा भगवंतांच्या कथा, लीला, त्याच्यावरची जी तत्वज्ञान आहे, फिलॉसॉफी आहे, याची चर्चा करून त्या भक्तांना खूप आनंद मिळतो. तर अशा प्रकारे आपल्या बुद्धीचा भगवान श्रीकृष्णांच्या सेवेमध्ये वापर करत करत हा भक्त आहे तो भगवंतांबरोबर जोडला जातो.
तर सारांश रूपात हेच आहे की भक्त जेव्हा आपलं मन आणि बुद्धी भगवान श्रीकृष्णांवर लावतो आणि त्यामुळे त्याचा भगवान श्रीकृष्णांबरोबर आत्मीयतेचा, निकटचा संबंध निर्माण होतो. आणि म्हणून भगवंत या 8व्या श्लोकात समजवतात की माझ्यावर म्हणजे पुरुषोत्तम भगवंतांवर तुझं मन स्थिर कर आणि आपली बुद्धी माझ्या ठाई युक्त कर. अशा रीतीने तू निस्संदेह सदैव माझ्यामध्येच वास करशील. तर अशा प्रकारे श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली या श्लोकावरची गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे. आता आपण तात्पर्य वाचायला सुरुवात करूया. तात्पर्य, जो भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीमध्ये संलग्न असतो त्याचा भगवंतांशी साक्षात संबंध असतो आणि म्हणून आरंभापासून तो भक्त दिव्य अवस्थेमध्ये स्थित असतो, यात मुळीच संशय नाही. साक्षात संबंध, इथे म्हटलंय ना की त्याचा भगवंतांशी साक्षात संबंध असतो, म्हणजेच काय, प्रत्यक्ष संबंध, नजरेसमोर असतात तसा संबंध. तर असा भक्त आहे जेव्हा तो भगवंतांच्या भक्तीमध्ये संलग्न असतो म्हणजे काय, तर तो भगवंतांच्या विविध सेवा करत असतो. तुलसीची सेवा करतोय, आध्यात्मिक गुरूंची कधी सेवा करतोय तर कधी भक्तांची सेवा करतो आहे. तर या कोणत्याही सेवा करताना भक्त आहे तो मोठ्या उत्साहाने विचार करत असतो की या सगळ्या सेवा मी कशा रीतीने आणखीन उत्तमरित्या करू शकेन. सेवा करताना हा भक्त आहे तो कधीच आपल्या मनात भोगी भावना, स्वार्थी वृत्ती ठेवत नाही. मी ही सेवा केली आहे तर माझं कौतुक होईल, मला पूजा, लाभ, प्रतिष्ठा, मान सन्मान प्राप्त होईल अशी काही तो अपेक्षा ठेवत नाही. असा भक्त आहे त्याला केवळ भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठीच सेवा करायची असते. आणि अशा रीतीने शुद्ध मनाने हा भक्त आहे तो भगवंतांची सेवा करतो आणि भगवंतांशी जोडला गेल्यामुळे या भक्ताला दिव्य आनंदाचा अनुभव प्राप्त होतो. म्हणजेच भगवंत भक्ताची सेवा स्वीकारतात आणि त्याच्या बदली भक्ताला प्रेम, आनंद देतात. तर भगवान श्रीकृष्ण हे दिव्य आहेत आणि भगवान श्रीकृष्णांचं नाम, रूप, गुण, लीला, धाम, सेवा हे सगळंच भगवंतांसमान दिव्य आहे. आणि म्हणून हा जो भक्त आहे तो जेव्हा भगवंतांची सेवा सुरू करतो, इथे लिहिलंय बघा, म्हणून आरंभापासून तो भक्त आहे तो दिव्य अवस्थेमध्ये स्थित असतो, यात मुळीच संशय नाही. कारण आरंभापासून जशी त्यांनी भगवंतांची सेवा सुरू केली आहे तो भगवंतांच्या संबंधित कार्य करतो आहे. म्हणजेच भगवंत दिव्य, भगवंतांची सेवा दिव्य, आणि त्यामुळे त्या भक्ताला अगदी भगवंतांच्या संबंधित कार्य सुरू केल्यापासूनच दिव्य आनंदाचा अनुभव यायला लागतो. तर जो भक्त भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीमध्ये संलग्न असतो त्याची सुरुवातीपासूनच अशीच भावना असते की मी भगवान श्रीकृष्णांचा दास आहे आणि भगवान श्रीकृष्ण माझे स्वामी आहेत आणि मला त्यांची सेवा करायची आहे. जसं श्रील भक्तिविनोद ठाकूर आपल्या भजनामध्ये लिहितात ना, आम्ही कृष्णदास ए विश्वास करले तो आर दुःख नाही. तर असा हा जो भक्त आहे त्याचा भगवंतांवर पूर्ण विश्वास असतो. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात की भक्ताचा भगवान श्रीकृष्णांवर पूर्ण विश्वास असतो. भगवंत माझे स्वामी आहेत आणि भगवान श्रीकृष्ण माझ्या कल्याणासाठी जे काही आवश्यक आहे ते नक्की करतीलच, असा विश्वास या भक्ताचा भगवंतांवर असतो. तर असा भक्त भगवंतांना प्रार्थना करताना म्हणतो की हे भगवंता, तुम्ही मला या भक्तांचा संग दिला, तुमच्या विशेष कृपेमुळे मी भक्तीत आलेलो आहे आणि त्यामुळे मी भक्त संघामध्ये राहून तुमच्या विषयी श्रवण कीर्तन करू शकतो. हे भगवंता, माझ्या भक्तीमधल्या प्रगतीसाठी तुम्ही मला जे काही शारीरिक कष्ट द्याल किंवा मानसिक कष्ट द्याल ते सगळे कष्ट मी आनंदाने स्वीकारीन, कारण मी जाणतोय की हे भगवंता, या सर्व प्रसंगाने मी तुमची सेवा अधिक तीव्रतेने करेन. म्हणजे या प्रसंगात राहून सुद्धा मी कधीच माझी सेवा सोडणार नाही. त्या प्रसंगातून आणखीन आणखीन मी शहाणा बनेन, अनुभव घेत जाईन आणि तुमची सेवा आणखीन तीव्रतेने करीन आणि यामुळे भगवंता मी तुमच्या अधिकच निकट येईन, जवळ येईन.
तर वैष्णवाचार्य याविषयी समजवतात की आपला भगवंतांवर 100% विश्वास असला पाहिजे. भगवंत जे काही वचन देत आहेत ते नक्कीच पूर्ण करतात. भगवंत जे सांगतात ते सगळंच भगवंत करतात. आणि म्हणून हा भक्त आहे त्याचा पूर्ण भगवंतांवर विश्वास आहे. जसं आपण एक वाक्य म्हणतो ना, अवश्य रक्षिबे कृष्ण, तर असं जाणणारा, असा पूर्ण विश्वास असणारा भक्त आहे तो काहीही झालं तरी भक्ती सोडत नाही. असा भक्त आहे तो कृष्ण भक्तीचं महत्त्व जाणतो. आधीच हा मनुष्य जन्म मिळणं दुर्लभ आहे, त्यात भक्तांचा संग मिळणं हे सुद्धा दुर्लभ आहे. पण आपण इतके भाग्यवान आहोत, हा भक्त जाणतोय की मनुष्य जन्म मला मिळाला, या भक्तांचा संग मिळाला आहे आणि त्यामुळे ही भक्तीची दुर्लभ अशी संधी माझ्याकडे सहजरित्या चालून आली आहे. ही संधी मला कधीच सोडायची नाहीये. तर म्हणून श्रील प्रभुपाद हा मुद्दा समजवण्यासाठी या तात्पर्याच्या पहिल्या ओळीतच सांगता आहेत की जो भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीमध्ये संलग्न असतो त्याचा भगवंतांशी साक्षात संबंध असतो आणि म्हणून आरंभापासून तो दिव्य अवस्थेमध्ये स्थित असतो, यात मुळीच संशय नाही. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.